नमस्कार मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण राज्य निवडणूक आयोगाने महाराष्ट्रातील एकोणतीस महापालिकांच्या निवडणुकीच्या तारखा अधिकृतपणे जाहीर केल्या आहेत. या निवडणुका केवळ स्थानिक स्वराज्य संस्थांच्या नाहीत, तर पुढील दोन हजार एकोणतीस मध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या राजकारणाची दिशा ठरवणाऱ्या निवडणुका मानल्या जातात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत निवडणुकीचं संपूर्ण वेळापत्रक आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महायुती आणि महाविकास आघाडी या निवडणुकीत कशा प्रकारे उतरू शकतात, तसेच महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या विभागामध्ये काय राजकीय समीकरणं असू शकतात. नमस्कार महाराष्ट्र, मी आहे सिद्धार्थ आणि आपण आहात आपल्या चावडीवर. राज्य निवडणूक आयोगाने महापालिकेच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने नामांकन अर्ज तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ते तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये दाखल करता येणार आहेत आणि आलेल्या नामांकन अर्जाची छाननी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ला होणार आहे व नामांकन अर्ज मागे घेण्याची तारीख दोन जानेवारी दोन हजार सव्वीस असेल. अंतिम यादी व चिन्ह वाटप तीन जानेवारी दोन हजार सव्वीस ला होणार आणि महानगरपालिका निवडणुकीसाठी मतदान पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत होईल. या निवडणुकीचा निकाल अधिकृतपणे सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस ला होणार आहे. या कालावधीत संपूर्ण राज्यात आचारसंहिता लागू असेल. या निवडणुकीचं राजकीय महत्त्व असं आहे की मुंबई, पुणे, नागपूर, ठाणे, पिंपरी चिंचवड सारख्या महापालिकावर सत्ता मिळवणं म्हणजे हजारो कोटींच्या बजेटवर नियंत्रण मिळवणे. त्याचबरोबर शहरी विकास प्रकल्प आणि पुढील विधानसभा निवडणुकीसाठी मजबूत संघटनात्मक ताकद निर्माण होणार आहे. म्हणूनच या निवडणुका प्रत्येक पक्षासाठी प्रतिष्ठेच्या बनल्या आहेत. या एकोणतीस महापालिका निवडणुकामध्ये प्रामुख्याने महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळणार आहे. महायुतीमध्ये भाजप, शिवसेना शिंदे गट आणि Ajit Pawar गट शक्य तिथे एकत्र लढण्याची तयारी असणार आहे. त्याचा शहरी भागावर विशेष फोकस आहे. महाविकास आघाडी बाबतीत बोलायचं झालं तर काँग्रेस, शिवसेना Uddhav Thackeray गट, Sharad Pawar गट यांचा कल नागरी प्रश्न, महागाई, बेरोजगारी, स्थानिक असंतोषावर असेल. तर एकंदरीत एकोणतीस महापालिका निवडणुकीचा जर आपण विभागानुसार विचार केला तर राजकीय समीकरणे खूपच गुंतागुंतीची पाहायला मिळतात. महायुती आणि महाविकास आघाडी सर्वच ठिकाणी यांची युती असेल असं काही नाही. काही ठिकाणी ते स्वतंत्र देखील लढू शकतात. विभागनिहाय जर का महापालिका निवडणुकीचा आपण आढावा घेतला तर विदर्भाचा जर आपण विचार केला तर विदर्भात एकूण पाच महानगरपालिका आहेत. नागपूर, चंद्रपूर, अकोला, अमरावती.
विदर्भ हा भाजपचा मजबूत बालेकिल्ला मानला जातो. नागपूर हे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचे क्षेत्र असल्यामुळे इथे भाजपची पकड मजबूत असणं हे स्वाभाविक आहे. चंद्रशेखर बावनकुळे जे भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि नागपूर अमरावती पट्ट्यातील स्थानिक आमदार खासदार हे महायुतीसाठी निर्णायक ठरू शकतात. मात्र अमरावती, अकोला या भागात स्थानिक असंतोष पाहता महाविकास आघाडीसाठी एक संधी ठरू शकते. मराठवाडा. मराठवाड्यातील महानगरपालिका छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, लातूर, परभणी. मराठवाडा हा नेहमीच राजकीय दृष्ट्या अस्थिर पण निर्णायक विभाग राहिलेला आहे. इथे अशोक चव्हाण, धनंजय मुंडे यासारखे नेते प्रभाव टाकतात. हे मुद्दे महाविकास आघाडीला मदत करू शकतात, तर महायुती स्थानिक नेत्यांच्या ताकदीवर खेळणार आहे. त्याबरोबरच पहिल्यांदा जालना येथील महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत. या ठिकाणी कोणाची सत्ता येईल हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पाणी टंचाई, शेतकरी प्रश्न, बेरोजगारी हे मुद्दे मराठवाड्यातील निवडणूक निकाल ठरवतील. आपण जर का पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला तर पश्चिम महाराष्ट्र म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात एकूण सात महानगरपालिका पुणे, पिंपरी चिंचवड, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, मिरज, कुपवाड, इचलकरंजी. हा विभाग सहकार, उद्योग आणि शहरी विकासामुळे महत्त्वाचा आहे. Sharad Pawar यांची पारंपरिक ताकद, Ajit Pawar यांचा सहकार क्षेत्रातील प्रभाव आणि पुण्यातील भाजपची शहरी पकड यामुळे इथे लढत अत्यंत चुरशीची असेल. पुणे, पिंपरी चिंचवड या निवडणुकीचे हाय व्होल्टेज केंद्र ठरणार आहेत. या तिन्ही घटकामुळे ही लढत अत्यंत चुरशीची आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये महायुती आणि महाविकास आघाडी थेट आमने सामने असतील. मुंबई. मुंबई महापालिका म्हणजे या निवडणुकीचा मुख्य केंद्रबिंदू आहे. मुंबई महानगर प्रदेशातील महानगरपालिका मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, मीरा भाईंदर हा भाग म्हणजे या निवडणुकीचा पॉवर पॉइंट. इथे Uddhav Thackeray विरुद्ध Eknath Shinde ही थेट राजकीय लढाई आहे. मुंबई आणि ठाणे महापालिकेचा निकाल पुढील महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा ठरवणारा असेल. इथे Uddhav Thackeray आणि Eknath Shinde यांच्यात थेट प्रतिष्ठेची लढाई आहे. भाजप स्वतंत्रपणे मजबूत संघटना घेऊन मैदानात आहे, तर दोन्ही शिवसेना गटांसाठी मुंबई म्हणजे अस्तित्वाची लढाई. मुंबईचा निकाल हा पुढील महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा ठरवणारा ठरू शकतो. या महापालिका निवडणुकामध्ये मनसेचा देखील खूप मोठा रोल असणार आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि Raj Thackeray हे एकत्र जरी आले आहेत अशी चर्चा होत असली तरी अद्याप त्यांच्यात युतीबद्दल पूर्णपणे स्पष्टीकरण मिळालेलं नाही. जर का युती झाली तर मुंबई महापालिकेचा निकाल नक्कीच त्यांच्या बाजूने लागण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्र. उत्तर महाराष्ट्रातील महानगरपालिका नाशिक, धुळे, जळगाव, मालेगाव, अहिल्यानगर या भागात गिरीश महाजन यांचा मोठा राजकीय प्रभाव आहे. नाशिक आणि मालेगावमध्ये धार्मिक सामाजिक समीकरणे आणि स्थानिक नेतृत्व निकाल ठरवेल. इथे स्थानिक नेते, जातीय समीकरणे आणि उमेदवारांची वैयक्तिक पकड निकाल ठरवेल. मित्रांनो, महाराष्ट्रातील या एकोणतीस महापालिकांच्या निवडणुका म्हणजे संपूर्ण शहरी महाराष्ट्राचा कौल आहे.
मुंबईपासून नागपूरपर्यंत, नाशिकपासून संभाजीनगरपर्यंत कोणाची सत्ता, कोणाचं वर्चस्व हे या निकालातून स्पष्ट होईल. या एकोणतीस महापालिकांच्या निवडणुका फक्त नगरसेवक निवडण्यासाठी नाहीत, तर महाराष्ट्राच्या राजकीय भवितव्याची चाचणी आहेत. महायुती आपली सत्तास्थिती मजबूत करणार का, की महाविकास आघाडी शहरी भागात पुनरागमन करणार? तुमच्या शहरात कोणाचा प्रभाव आहे ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सखोल राजकीय विश्लेषणासाठी चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.